मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. प्राजक्ता वडा ह्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहू शकता, यूट्यूबवरती मी अपलोड केलेला आहे. मी कोल्हापूरला गेले होते तेव्हा माझ्या मैत्रिणीकडे म्हणजे सुनीताकडे मी पारगावला गेले होते, त्यावेळेस हा व्हिडिओ शूट केलेला आहे. खूप छान रिप्लाय आला, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. कारण जेव्हा हे असे व्हिडिओ शूट करते तर कुठंतरी एक थोडंसं मनात हे असतं की कसा रिप्लाय येईल, कारण जे कोणी व्यवसाय करतात त्यांना लोकांपर्यंत पोचायचं असतं. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक सांगू शकते, इतका छान चविष्ट तो वडापाव, इतकी त्याला गर्दी असते आणि त्या करतात कोण आहे, ज्या ताई दिसतात त्या करतात. तुम्ही त्यांना पाहिलं असेल त्या व्हिडिओमध्ये तर तुमच्या लक्षात येईल, कपाळभर कुंकू, हातभर बांगड्या, त्याच्यामध्ये त्या वडा करतात. कोल्हापूर साईडला गेले आणि तुम्ही त्या रस्त्याने गेले तर नक्की प्राजक्ता वडापावला भेट द्या, कारण खूप चविष्ट असा हा वडापाव आहे. अजून एक गोष्ट आहे, मी ह्याच्यामध्ये तुम्ही अगर मेन व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांच्या मिस्टरांचा इतका त्यांना सपोर्ट आहे, त्यामुळे त्या करू शकतात असं त्या स्पष्टपणे मान्य करतात. हे मीही सांगू इच्छिते. मला खूपदा फोन येतात सगळ्यांचे की ताई आम्हाला कुठला तर व्यवसाय करायचा आहे, काहीतरी करायचं आहे, घरच्यांचा सपोर्ट नसतो. तर जे कोणी व्हिडिओ पाहत असतील प्लीज तुमची आई, बायको, बहीण, तुमची मैत्रीण कोणीही असेल तर प्लीज तिला सपोर्ट करा. जेव्हा आपल्या सगळ्या घरच्यांचा सपोर्ट मिळतो तेव्हा आपण काहीही करू शकतो. कुठलाही जो व्यवसाय असेल, छोटा असू दे मोठा असू दे, फक्त तिला इतकं सांगायचं तू कर बाई, आम्ही तुझ्यासोबत आहेत. कुठलाही व्यवसाय करताना खूप फायदेशीर आहे, खूप नुकसान आहे ह्याचा विचार न करता त्या म्हणजे सुरुवात तरी करा. कारण इतके फोन असतात, इतकं मला विचारण्यात येतं, मी का खूप मोठी यूट्यूबर नाही आहे किंवा मी खूप काही कमवते असं पण नाही आहे, पण जेव्हा फोन येतो तेव्हा खरंच वाटतं काहीतरी केलं पाहिजे.